आदरणीय प्राध्यापक गोविंदरावजी घार सर यांचं स्वागत या ठिकाणी.
कसं क्वालिटी येते?
हा ज्ञानदीप
सर, एक सेकंड समोर थोडं तसं.
जावो ही सदिच्छा व्यक्त करण्यासाठी हे प्रतिकृती.
आज लातूर नगरीमध्ये महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेच्या वतीनं 9वं राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर ऋषिकेश कांबळे उपस्थित आहेत आणि आज सकाळी 9 ते 11 ग्रंथदिंडी अतिशय उत्साहाने जवळजवळ 2000 विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये, वेगवेगळ्या नृत्यामध्ये पारंगत आहेत आणि त्यांनी आज लातूरकरांना या ग्रंथदिंडीच्या निमित्ताने आपलं जे आविष्कार आहे तो दाखवलेला आहे. आता यानंतर उद्घाटन आहे. उद्घाटनाला ऋषिकेश कांबळे साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित आहेत. दुपारी शिक्षण काल, आज आणि उद्या यावर परिसंवाद आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम. उद्या सकाळी 31ला सकाळी उद्या कवी संमेलन आहे आणि दुपारी संविधान आणि आपली जबाबदारी यावर परिसंवाद होणार आहे आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम. परवा दिवशी सकाळी महिला सबलीकरण आणि शिक्षण यावर परिसंवाद आयोजित केला असून संध्याकाळी 2 ते 5 समारोप आहे. या कार्यक्रमास आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय महाजन साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे युवक कल्याण मंत्री माननीय बनसोडे साहेब आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब आणि या कार्यक्रमाचा अध्यक्ष आमचे लाडके नेते मंत्री माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब हे उपस्थित राहणार आहेत. इतर सर्वांना या कार्यक्रमाच्या समारोप उपस्थित राहणार आहे. 3 दिवसाची अतिशय उत्कृष्ट मेजवानी लातूरकरांना आपण या ठिकाणी देतो आहोत. संविधानाचा जागर या निमित्ताने आपण लातूरच्या या मुक्ताई या ठिकाणी आपल्या दयानंद सभागृहाला आम्ही ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे साहित्य नगरी दयानंद सभागृह लातूर हे नाव दिलेलं आहे. अशा पद्धतीनं 3 दिवस भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. लातूरकरांनी, जिल्ह्यातील, राज्यातील शिक्षकांनी, याचबरोबर समारोपाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय विलासरावजी देशमुख ज्ञानरत्न पुरस्कार, माननीय विलासरावजी देशमुख जीवनगौरव पुरस्कार, या पुरस्कारांना अनेक विभूतींना आम्ही या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. आणि म्हणून या 3 दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमामध्ये लातूरकरांनी, राज्यातील शिक्षक, साहित्यिक, कवी, लेखक या सगळ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं, त्यासाठी हे व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. धन्यवाद.